बीज मातीत पडतं, बहरतं, वाढतं नि वटवृक्ष होतं. मात्र याच वाढलेल्या वटवृक्षाखाली मातीतलं ते छोटंसं बीज दिसेनासं होतं. नमस्कार मित्रांनो, उमलत्या कळ्यावर आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, अशाच छोट्याशा प्रेम बीजापासून वाढलेला बहरलेला एक प्रेमवृक्ष आणि याच प्रेमवृक्षाखाली आपल्या प्रेमाच्या बीजाचं अस्तित्व शोधू पाहतंय एक प्रेम वेडं मन. चला पाहूयात कसं शोध घेतय ते या कवितेतून. कविता बीज, कवयित्री अंकिता कसबे. आठवणीत तू दिसता मन सैर भैर भावे, आठवणीत तू दिसता मन सैर भैर भावे, शोधावे त्याने तुझला भिरभिरत्या मग नजरेने. जरी ठाऊक त्यास असते हे तुझे जवळी नसणे, जरी ठाऊक त्यास असते हे तुझे जवळी नसणे, तरी शोधावे त्याने नसण्यात तुझे हे असणे. शोधता शोधता त्याला मग शोध एक लागावा, शोधता शोधता त्याला मग शोध एक लागावा, तू असशी भरुनी त्याच्या प्रत्येक कोपऱ्याला. कोपरा कोपरा त्याने अस्तित्व तुझे शोधावे, मग कोपरा कोपरा त्याने अस्तित्व तुझे शोधावे, त्या शोधातच त्याला ते बीज पा सापडावे. ते बीज पाहता क्षणी मन मंद मंद हसावे, ते बीज पाहता क्षणी मन मंद मंद हसावे, हसता हसताच त्याने मग स्वतःशीच बोलावे. किती काळ लोटूनी गेला तरी बीज तसेच आहे, किती काळ लोटूनी गेला तरी बीज तसेच आहे. माझ्या पहिल्या प्रेम जाणीवेचे हे पहिले प्रतीक आहे. ती पहिली गोड जाणीव नी तो स्पर्श पहिल्या प्रीतीचा, ती पहिली गोड जाणीव नी तो स्पर्श पहिल्या प्रीतीचा, त्या क्षणी माझ्या आत मी हा बीज पेरिला होता. तुझी आठवण आठवण साठवत तो वाढतो आहे, तुझी आठवण आठवण साठवत तो वाढतो आहे. तुझे अस्तित्व माझ्या आत तो चिरकाळासाठी साठवतो आहे, तुझे अस्तित्व माझ्या आत तो चिरकाळासाठी साठवतो आहे.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी UmaltyaKalya या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.